नमस्कार, मी अजय. आपलं हाराचं दुकान आहे मृत्युंजय मंदिराच्या शेजारी, गाळा नंबर 1. आपल्याकडं बेल, दुर्वा, तुळस, विड्याचे पानं, इतर सगळे साहित्य मिळतील. पूजेचे साहित्य, हार पण आहेत. असा मोठा हार आहे, गुलाब रोल आणि छोटे पण हार आहेत, मीडियम साईजचे पण हार आहेत. फ्रेशमध्ये हार असतात आपल्याकडे. असे पण, या साईजचे पण हार असतात, नंतर छोटे असतात. असे रोज पेटलचे पण हार मिळतात आपल्याकडे. सगळे फ्रेशमध्ये हार असतात. लग्नासाठी, एंगेजमेंटसाठी, सगळ्यासाठी ऑर्डर स्वीकारले जाते.